जय जय स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं जय जय स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका फारच महत्त्वाच्या विषयावर, स्वामी समर्थांची सेवा कशी करावी. जर तुम्हीही नवखे असाल किंवा स्वामींची सेवा मनापासून करायची असेल पण मार्ग माहीत नाही आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी काही खास सांगणार आहे ज्यामुळे तुमच्या जीवनात बदल घडू शकतात. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला पार्ट आहे मनात श्रद्धा आणि विश्वास असायला हवा. स्वामींची सेवा कोणत्याही विशेष मंत्राने नाही करत, तर ती श्रद्धेने केली जाते. कोणत्याही गोष्टीच्या आधी मनात श्रद्धा हवी असते. दुसरा पॉईंट आहे स्वामींच्या नामस्मरणाने सेवा. रोज सकाळी आणि रात्री दहा मिनिट जय जय स्वामी समर्थ या नामाचा जप करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. स्वामींना नैवेद्य भोग हा तिसरा टॉपिक आहे. दर गुरुवारी किंवा रोज एक फळ, पाणी किंवा साधा नैवेद्य अर्पण करा आणि त्याचं प्रसाद म्हणून सेवन करा. चौथा पॉईंट आहे स्वामींची सेवा म्हणजे इतरांची मदत. गरजू व्यक्तींना मदत करणे, पशुपक्ष्यांना खायला घालणे, कुणाचं वाईट न बोलणे किंवा कोणाला शिव्या न घालणे किंवा कोणाचं वाईट न चिंतणे हे सुद्धा एक सेवा आहे. असं केल्याने तुमच्या आयुष्यात बदल घडून येतील आणि मनातील क्रूरपणा संपेल. पाचवा पॉईंट आहे स्वामींचा ग्रंथ वाचन. स्वामी चरित्र सारामृत, अनंत अनुभव हे वाचा, यातून स्वामींची कृपा अनुभवता येते. सहावा पॉईंट आहे सेवा म्हणजे निरपेक्ष भाव. काहीही अपेक्षा न ठेवता फक्त प्रेम आणि निष्ठेने सेवा केली की स्वामी स्वतः मार्ग दाखवतात आणि हे माझ्यासोबत सुद्धा घडलंय. तर तुम्ही काहीही मनात इच्छा न ठेवता फक्त श्रद्धेने संयम ठेवून त्यांच्या समोर प्रार्थना केली की नक्कीच कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्याला मार्गदर्शन करतात आणि अनेक भक्तांना याची प्रचितीसुद्धा आलेली आहे. मित्रांनो, स्वामी सेवा म्हणजे यंत्रवत नियम नव्हे, तर आपल्याला भावनेचा शुद्ध प्रवाह आहे. जो जो स्वामीला प्रेमाने आठवतो तोच त्यांचा प्रिय भक्त बनतो. जर तुम्हाला या व्हिडिओमधून काही शिकायला मिळालं असेल तर नक्की लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या स्वामी भक्तांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.